काही घ्यायचो.
पाकी तुझ्या आणि कुठला घ्यायचा तो छान वाटतंय का?
हे ना.
मस्त वाटतो तो.
कितीला हे?
त्यांनी काय म्हणतात नाही विचारा की.
मग दुसरं काय आता सध्या ते?
नाही म्हणतात का ते?
हा ना. तर
आणि ऐका की, ते टूच हे आहे का फुगवायचं आपलं ते अल्फाबाईट? हा, ते एक द्या. आणि ते जुरमुळे कुठे कलरचं बास्केट आहे का? बास्केट हो काय ते जुरमुळे कुठलं घ्यायचं बघा. ह्यावाले घ्यायचे का ह्यावाले घ्यायचे कलरला?
घ्या कुठलं.
कुठलं घेऊ?
कुठलं पण घ्या, चांगलं कुठलं वाटतंय. हे काय छान वाटतंय हे.
हे ना.
आहे ना थोडंसं लोकांना सांगा.
हे गोल्डनच आहेत ना?
हा, ते गोल्डनच आहे.
गोल्डन आणि ब्लू.
हा, नाही, गोल्डन आणि ब्लॅकचं कर की. गोल्डन आणि ब्लूचं कॉम्बिनेशन नाही छान वाटणार. गोल्डन आणि ब्लॅक बघ, तो वरती ब्लॅक आहेत.
आणि काय काय होतं बरं? काढा बरं. 2 in 1 tape.
हे किती छान आहे बघ ना.
2 in 1 tape.
आहे ना घरात ठेवायला. कितीला आहे फक्त?
Christmas tree.
Christmas tree.
कसं आहे डेमो दाखव बरं मला तुमचा. डेमो आहे का? मी बघितलं ना. 100 डॉट होते काय?
हॅपी बर्थडेचं बघा हो, कुठलं घ्यायचं?
हॅपी बर्थडेचं हे असं कॉमन झाले ना हे. ही छान वाटतंय का? ही ही भारी वाटतंय.
कुठलं?
ठीक आहे.
का हे असं
नाही नाही, ही छान वाटतंय ही. असू दे की जरा थोडं ऍक्टिव्ह वाटतं थोडं.
कसं आहे पण.
तर या ठिकाणी आम्ही आता पूजा एंटरप्राइजेसमध्ये आहे. पूजा एंटरप्राइजेस मोता दुकानाच्या अलीकडे आहे. खूप सुंदर इथं बर्थडेचं डेकोरेशन मिळतं, बघू शकता तुम्ही. आणि त्यांचं पुढे एक पूजेचं दुकान आहे आणि बॅक साईडला त्यांचं मोठं असं गोडाऊनमध्ये शॉप आहे. तर तिथंही खूप चांगले डेकोरेशनचं साहित्य मिळतं, पुढेही मिळतं, पण अजून चांगलं साहित्य त्यांचंच आहे. मोठं आहे शॉप, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, आता आपली तयारी झालेली आहे. आता युनिक आपल्याला जे स्टँड पाहिजे होतं ते मिळालं नाही आहे. तर या दादांनी आपल्याला थोडीशी आयडिया दिलेली, तर तुम्ही पाहणारच आहे ब्लॉग्समध्ये.
ह्याच्यात ब्लू कलर नाही का?
तर चालू आहे प्रियंकाची इथं खरेदी.
ऐका की, आणि केकचं स्टँड आहे का ते?
ते आमच्या बस स्टँडच्या पाठीमागे.
त्या पाठीमागे का? तिथं नाही का? बरं, काय?
आयडिया कितीपर्यंत भेटतं काय?
हां, तर हे दादा आहे. दादा नमस्कार. आमचा VP VLOGS BARAMATI हा चॅनल आहे. तर काय काय मिळतं तुमच्याकडे, थोडंसं माहिती सांगा.
म्हणजे गणपतीचं मटेरियल असू द्या, दसरा, दिवाळी, सगळं ऑल ख्रिश्चन क्रिसमसचं वगैरे सगळं मटेरियल आपल्याकडे भेटतं.
म्हणजे अच्छा, सगळे मिळतं तुमच्याकडे.
भारी पत्रवळी, ग्लास वगैरे सगळं.
सगळं मिळतं.
डेकोरेशन सगळं भेटतं आपल्याकडे.
बारामतीमध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त आपलं शॉप भरपूर लोक इथं खरेदी करतात. म्हणजे दिवाळी असो, कुठं तुमचं नवरात्र असाना, कुठलं बड्डेचं डेकोरेशन असाना, लग्न सराईचं साहित्य असाना, सगळं या ठिकाणी मिळत आहे.
बॉक्सपासून सगळं भेटतं आपल्याकडे.
बरोबर आहे. Thank you.
नाही काय पेमेंट संध्याकाळी एक डायरेक्ट तुम्ही केक न्यायला.
पण किती वाजेपर्यंत म्हणा?
संध्याकाळी 5-6 वाजता येईल केक. तुम्ही त्याच्यानंतर येऊन घेऊन जा.
ते म्हणलं तीच विचारून जावं म्हणलं काय.
तर मित्रांनो तर मित्रांनो, आपण आता केकेच शॉपमध्ये आहे.
आलं ना, ऐका की.
आज आम्ही केक घ्यायला आलो आहे आणि हे तुम्हाला गेस करायचं आहे ह्यातला देवांशच्या बड्डेला कोणता केक आहे हे पाहू शकता. आणि हे केक शॉपचे ओनर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
सर, आपल्याकडे आता कोणकोणते केक अवेलेबल आहेत?
आपल्याकडं भरपूर प्रकारचे केक अवेलेबल आहेत. पायनॅपल आहे, रेड वेल्वेट आहे. रेड वेल्वेट म्हणजे आपल्याकडचा स्पेशल केक आहे. त्यानंतर सॉफ्ट चॉकलेटमध्ये हा, त्यानंतर चॉकलेट सेलिब्रेशन आहे, त्याला स्क्रंच ॲड केलेले असतात आतमध्ये. त्यानंतर व्हाईट फॉरेस्ट आहे, नॉर्मल स्ट्रॉबेरीची फिलिंग दिलेली असते. त्यानंतर रसमलाई येतो, कसाटा चॉकलेट आहे. कसाटा चॉकलेटला बटरस्कॉच व्हॅनिला प्लस चॉकलेट येतं. त्यानंतर स्ट्रॉबेरीमध्ये येतो, कोकोनट आहे, ब्लॅक अँड व्हाईट चॉकलेट आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर केक अवेलेबल आहेत.
आता सध्या ट्रेंडिंगला कोणता केकचा फ्लेवर चाललेला आहे?
ट्रेंडिंग म्हणजे आपल्याकडे कसं आहे माहिती का, खायला सगळे क्वालिटी केक लागतात. फक्त काय आहे, सगळ्या केकला म्हणजे कस्टमरचा विश्वास कशामुळे आहे की बाबा केकला क्रीम क्रीम कमी येते, बेस आतमधला जास्त येतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्लेवर कोणता जरी ह्यांच्याकडचा घेतला तरी खायला क्वालिटी लागते.
त्याची quality पण महत्वाची. बरोबर आहे. आता हा केक किती केजीचा आहे?
हा 1 kg मध्ये हा बार्बी डॉलचा केक आहे.
कसाटाचा कुठला?
कसाटा तो वाला 2 नंबरचा, त्याला बटरस्कॉच व्हॅनिला प्लस हा तो.
हा वाला का? हा कसाटा फ्लेवर आहे.
हा.
तो कसा केजी मध्ये?
तो अर्धा किलो 300 रुपयाला बसतो.
होय का? म्हणजे एक
अर्धा किलो, 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो, 5 किलो, जशी तुम्ही ऑर्डर देत तसं ती केक तुम्ही बनवता. ठीक आहे, धन्यवाद.
आम्हाला दाखव म्हणा पटकन.
तर आम्ही आता हस्तकलामध्ये आहे. आता हे बघा प्रियंका, काय घ्यायला आलो आपण? कोणता बड्डे म्हणलं की कामाला ड्रेस असतोच हा मॅडमला. ठीक आहे, दाखवा तुम्ही तुम्हाला आता काय काय मिळतं हस्तकलामध्ये.
देखो, ये पैंट ऐसी आएगी आपको, ऑफिस के लिए वगैरह अच्छा रहेगा ये। एक और ये दोनों
चांगले काढा ना
म्हणजे कलर
डार्कमध्ये वगैरे. बाहेर कसे दुपट्टे वगैरे छान होतात.
कलर चांगला.
पार्टी वेअर झाले हो.
मध्ये नाही का?
ते पार्टी वेअर आहे, म्हणजे तुम्ही बर्थडेला वगैरे तो सिम्पल पण तुम्ही वापरू शकता. क्या हुआ? इधर से लेके जाएगा.
ही कुठली साईज आहे वरची?
कुठला?
तर मित्रांनो, आपण आता हस्तकलामध्ये आहे आणि आता प्रियंकाला तर ड्रेस ती बघत आहे. तोपर्यंत आता इथले जे ओनर आहेत त्यांना विचारूया आपण की बाबा तुमच्याकडे आता कोणकोणते बाबा.
ड्रेस है यो.
तर नमस्कार भाई.
नमस्कार.
अभी जो आप दिखा रहे हैं हमारे मैडम को आप ड्रेस, तो क्या क्या मिलता है आपके दुकान में?
सिगार है, वन पीस है, जीन्स है, टॉप है.
हाँ.
लेगीज, सगळे भेटणार साडी सोडून.
ओके, सब ड्रेस है. अभी ट्रेंडिंग में कौन सा चल रहा है ड्रेस?
सिगार.
सिगार चल रहा अच्छा, उसका प्राइस वगैरह कितना रहता है?
है, वन पीस है. सिगार मध्ये रेग्युलर नाही लेंगे तर 800, 900. चांगला घेतले तो पार्टीवेअर मध्ये 2000, 2500.
2000, 2500.
वेगळ्या वेगळ्या क्वालिटीवर असते.
क्वालिटीवर असते, बरोबर आहे. तरी मी ऐकून आहे तुमच्या दुकानचे प्राइस बऱ्यापैकी कमीच असतात.
नाही, त्यानंतर डिस्काउंट 10% असणार ना.
अच्छा, 10% डिस्काउंट असतो.
10% डिस्काउंट.
बरं बरं
म्हणजे जेवढी क्वालिटी भेटणार तेवढं कापड पण भेटणार तुमचे.
बरं, चला, आता आपण आता गाहीमध्ये आहे. नक्कीच आम्ही तुमचा ब्लॉग काढू.
ओके.
त्यामध्ये तुम्हाला मी सगळ्याच गोष्टी सांगेल. तोपर्यंत आता शॉर्टमध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं.
हे 2000, 2200, हे सॉफ्ट टॉप गरारामध्ये आहे.
अच्छा, नवीन लुकमध्ये थोडासा.
त्याच्यावरती प्लाझो पॅन्ट आहे ना.
हां हां बरोबर आहे.
हे प्लाझो.
प्लाझोमध्ये प्लॅन्ट आहे. बरोबर आहे.
बाकी पोस्टर वगैरे तुम्ही बघू शकता.
तर चला, आता चालू आहे तयारी. नंतर आपण ह्यांचा पूर्ण ब्लॉग काढणारच आहे. तर हा कोणता आहे आता तू घेतलेला? काय नाव आहे त्याला? ऑर्गॅनचा. बघ इकडं. तर हे बघा, प्रियंकाचा ड्रेस चॉईस झालेला आहे. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा ड्रेस वाटतोय.
कलर.
बेस्ट वाटतोय. डन करा.
असं का? दुसरा ट्राय करून.
हे बघा, पाठीमागं सगळी गर्दी आहे. हस्तकला सराफ पोटे कॉम्प्लेक्सच्या अगदी समोरच आहे हस्तकला म्हणून आणि भरपूर प्रकारचे त्यांच्याकडे आता ड्रेस मटेरियल आहे. त्यांनी सांगितलं आपल्याला, आताचा जो ट्रेंडिंग चाललेला आहे तो सिगारचा चाललेला आहे. तर हे बघा, सगळी हस्तकला असं आहे. चालू आहे आपली खरेदी. बघूया आता, प्रियंकाने ड्रेस चॉईस केलेला आहे आणि बाकीचे तुम्हाला आता सगळ्या गोष्टी मिळणार आहे बघायला. देवांचा बड्डे, त्याची तयारी आमची चालली आहे जोरदार आणि तुम्हाला हा ब्लॉग सगळ्यांना बघायचा आहे, कमेंट करायचे आहे. चला, आता काय काय घेतलं प्रियंका तू?
मग पनीर घेतलं, घेतली बासुंदी घेतली आणि मटार, एवढंच होतं ना.
अच्छा, 1 किलो पनीर, अर्धा किलो मटर, क्रीम आणि
बासुंदी. बासुंदीच एक पॅक द्या.
अजून एक द्या बरं पॅक. कोणती बासुंदी? दिलशिया बासुंदी. ओके.
आणि हे श्रीखंड कसं आहे? किलो का? 220. दाखव बरं कसं. आम्रखंड आहे का श्रीखंड?
आम्रखंड, श्रीखंड दोन्ही पण.
दाखव बरं आम्रखंड.
हाँ ना, मेरे वहाँ मैं खिलाता हूँ ना.
आहे, मिळालं का?
होय, हेलियमचे बलून नाही, नाही का?
काय आहे तुझ्या हातामध्ये आता हे?
स्टँड आहे. कितीला विचार केकचं.
केकचं स्टँड आहे. आपल्याला त्या पूजेमध्ये मिळालं नाही, ह्या पूजेमध्ये मिळालं. ते आपलंच आहे ना?
मोठी असेल तर नाही, तू एक छोटी असेल तर नाही जमणार ना. ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.
हे काय हो सर, स्वीट आयटम आहे का?
बर्गर बन.
बर्गर बनवत.
अच्छा.
केकचं पण आहे.
200 रुपयाला मॅडम ते.
200ला का?